अध्याय पहिला प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदारकीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठ मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती, कापुसाचा पाड किती अग्नी पुढे दया गणाम. म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा, सुरस करवी पद्यरचना दासगनुच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य उत्पत्ती, परितू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदाम, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावाम. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढेगिरी, मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलितम. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणान आणि भला साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करियाम. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीजा, सच्चिदानंदारमिजा पाही माम दीनबंधुम. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचरम, करता कराविता सर्वेश्वर अवघे काही तूच तू. जग जनानी जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच गिरे मायबापा, ऐसा तुझा अगाध महिमा. जो न कळे निगमा आगमा, तेथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली यमुना तरी गोकुळा. तुझी कृपा वाया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रजावया साह्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती बसोनिया ग्रंथ कळसानियम. हे भव भवांतक भवानी वरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा शिरी. तुझे साई असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडाची भांगार परिस करून ठेवीत. तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी गणुदास, सहाय्य करी लेकरास, परते मदला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरासाठी धाव घेई ग्रंथ सुगम वद्वावयाम. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माता मंगलभाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृणानी, ठेवी तुझा वरदपाणी दासगणूच्या शिरावरम. आता वंदन दत्तात्रयाम पाववेगी मसी सदयाम, गजानन चरित्र गाया प्रसादास स्फूर्ती देम. आता शांडिल्यादी ऋषीश्वर वशिष्ठ गौतम पाराशरम, ज्ञान न भीजो दिनकर त्या शंकराचार्या नमनसोम.
आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वदा. दासगणूच्या धरून हाता ग्रंथ करवा लेखनम. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वरम श्री तुकाराम देहूकर हे भवाब्दीचे तारू थोर त्या श्री रामदासा नमन असो. हे शिर्डेकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता दासगणूसी अभय आता तुमचे असू द्या संत होम. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे. दासगणू मी तुमचे तान्हे कठोर मजविषयी होऊ नका. जी का करी माय असते तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते मायलेका परिहोम. लेखणी काढी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर. ती निमित्ता कारण साचार लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखनी येत तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथ रचवा रसभरित हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान संतकथेचे करा श्रवण. करोनिया एकाग्र मन निज कल्याण व्हावयाम. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर. वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्निधीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पीठ आहे विबुधोम. त्या संत चरित्रास श्रवण करास अवकाश आजवरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे. अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावयाम. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी. ही न पर्वणी आली खरी अवांतर देशा कारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची ही मान येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादिकालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर महाबली अंजनी कुमार अजातशत्रू धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे पदनतांचे कल्पतरू जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले होम. मध्ववल्लभ रामानुजम यांचा ऋणी अधोक्षज ज्याने धर्माची राखली लाज निज सामर्थ्य दावोनियाम. नरसिंह मेहता तुलसीदास कबीर कमाल सूरदास गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही. जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषादी. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लिहिले जा. ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करुण साधिला श्रीपती ते नामा नरहरी सन्मती जनी कानो संत सकुम. चोखा चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांच्या कारणे भेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकले आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ.
भक्ती विजय भक्त मालाम. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संताच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तरम. मी जी मागे गाईली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुध होम. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळाधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेधिते झाले या अखिल ब्रह्मांडाम. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणीतो मी. ते आता अवधाराम गजानन चरणी प्रेमधाराम, येणे तुमचा उद्धार करा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षजा नीर नाचाल वाटे निसंशयम. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयची, म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्नम. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण, संत श्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येवणी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वत संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संताचे धोरण न कळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न लगे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो काही रा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची, हे विचारी अन्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भितरी गजानन आले शेगाव नगरी, शके 1800 भितरी माघवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जनम श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जनगडाहून या देशी आले हे. परी आला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार, धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी.
कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केलासे. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगतम. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून, योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणाम. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावयाम. त्यावेळची तुम्हा कथा सांगतो मी, ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकराचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्टापत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार, घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची, कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयाची स्वकृत, कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नवते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला आप पर, आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थाची स्वारी बसवणी या रस्त्यावरी, शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत, हे करण्या हाच हेत अन्न परब्रह्म कळवा वयाम. काकी गर्जन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदाठाई असे. त्याची पटवावया खून शीते वेचती दयागन, त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अग्रवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहास. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी, दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकाप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणे विपरीत वेड्यापरी दिसत असे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता, देवीदास हे याते देता, का की तोही सज्जनम. द्वारी आलेला याचक लावी ना सुज्ञ परत देख, काही न चाले तर्क कृतीवरुणी याच्या या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसेच उभे रस्त्यासी, आपण राहू यत्कृतीसी अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी, ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वाडा, परी वाटे ज्ञानगाडा, वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्षम. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार, रत्नस्था समोर पारखी तोच जाणे त्या. पते हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले, या दोघा वाचून भले याचा विचार करावं.
हिरे गारा एका ठाई मिसळलेल्या असती जगा ठाई, पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल अग्रवाला गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. या पत्रावळीच्या शोधना का हो करता कळेना, क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारले परी न उत्तर मिळाले, नुसते वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेजकांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेचा नमस्कार केला चित्ती संतोष पावनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. वै देवीदास तैसे केले, पक्वानांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी, चवी न कशाची अंतरी अनुपमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नराची जाहीर मिळाल्यासी प्रेम अनुपजे. अवघी पक्वाने एक केली, आवड निवड नाही उरली जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतासी करी भाषण, ह्या वेळा म्हणालो आपण ती निःसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेटी मुक्ती रूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसोटी याची आता घेणे नको. धन्य आपले शेगाव. दृष्टी पाहिला योगीराव, निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यानी आला, भाग भूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. आयुष्या भर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्मची होय साक्षात. भय ना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंता या लागून आणू आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर, मर्दी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकले समर्थांनी हास्य केले, उभयतासी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी, एक ब्रह्म जगदांतरी ओत प्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परी जगव्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता आपले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तू इकडे प्रकार काय घडला तो ऐका.
कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्तेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा, ते गढूळ पाणी समर्था न लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यावहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निःसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराजी अगाध लीला ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, याचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसे एकदा समर्थवाणी दोघे गेले गहिवरुणी, अनन्य भावे समर्थचरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करीन. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी, अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावयाम. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हाद दाओ भाविका प्रत, हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्याय समाप्तम्. जय जय रघुवीर समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.